नमस्कार सर्वांना. चला तर आज आपण बघूया जेवणाच्या ताटातील चव वाढवणारे गोड आंबट लिंबाचे लोणचे कसे बनवायचे. बनवायला अगदी सोपे आहे हे लोणचं. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी एक आठ लिंबू घेतलेले आहे, त्यांना छान पाण्यामध्ये धुवून भिजत ठेवलेले आहे. चोवीस तास आपल्याला हे पाण्यात ठेवायचे आहे, त्याच्यामुळे त्याचा त्याचा लिंबाचा कडवटपणा कमी होतो. बघा, चोवीस तासांनंतर आपण लिंबू हे छान परत चोळून घेऊ व एका कापडाला छान कोरडे पुसून घेऊ. त्यात पाण्याचा अंश राहता कामा नये, कारण की जर पाणी त्यात राहिले तर लोणचे खराब होऊ शकतात. बघू शकता तुम्ही, मी कापडाने छान स्वच्छ कोरडे पुसून घेतलेले आहे. चला तर आपण आता याच्या लिंबाच्या फोडी करूया. लिंबाच्या फोडी करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, लिंबूमधील ह्या ज्या बिया असतात त्या आपल्याला आठवणीने काढून घ्यायच्या आहे, कारण की ह्या जर बिया लिंबामध्ये राहिल्या तर लोणचे कडवट लागेल. त्याकरता ह्या बी बिया तुम्ही नक्की काढून घ्या व लिंबाची छान असे बारीक बारीक फोडी करून घ्या. आपण लिंबू चोवीस तास पाण्यात ठेवले होते, त्यामुळे थोडे ते नरम होतात. तर लिंबाचा कापताना रस खाली पडत होता, म्हणून मी ते लिंबू ताटामध्ये कापत आहे, म्हणजे रस पण आपल्याला उपयोगात आणता येईल. बघा, या प्रकारे मी सर्व लिंबू चिरून घेतलेले आहे, त्यातील बिया काढून सन त्याचे छान बारीक बारीक काप केलेले आहे. साधारणपणे हे पाव किलो लिंबू असतील. बघू शकता तुम्ही, या प्रकारे मी सर्व लिंब कापून घेतलेली आहे व त्याचा रससुद्धा त्यात पडलेला आहे. जर रस नसता पडला तरी आपल्याला त्यात दोन तीन लिंबू पिळून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यात मी दीड चमचा मीठ टाकत आहे, म्हणजे आपल्याला पूर्ण लिंबूला पुरेल इतके लि मीठ टाकायचे आहे. मागून आपण यात लिंबू मीठ ॲड करणार नाही आहे, त्याकरता मीठ आता जेवढे टाकायचे तेवढे आताच टाकायचे आहे. आता हे पण आपल्याला चोवीस तास असेच राहू द्यायचे आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही तीन दिवससुद्धा हे लिंबू असेच ठेवू शकता. मी चोवीस तास म्हणजे एकच दिवस ठेवलेले आहे. एका दिवसात माझे लिंबू बघा बरेचसे असे मऊ पडलेले आहे. आता आपण त्यात अर्धा चमचा तिखट टाकणार आहोत, पाव चमचा हळद टाकणार आहोत आणि एक वाटी साखर टाकून घ्यायची आहे त्यात व हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला हे लोणचे उपवासाला वापरायचे असेल तर तुम्ही हळद त्यात ॲड करू नका. आता हे सर्व मिक्स झाल्यावर आपण याला गॅसवर ठेवायचे आहे. बघू शकता साखरेचा लगेच पाणी होत आहे त्यात. आता आपल्याला हे पाणी आटवून घ्यायचं आहे, म्हणजेच साखरेचा थोडासा पाक होईल इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. एक दहा मिनटं आपल्याला हे शिजवायला वेळ लागला. आपल्याला कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे.
हे लोणचं सारखं हलवत राहायचं, नाहीतर खाली लागून सन ते जळू शकतात. याप्रमाणे आठ ते दहा मिनिटात आपलं हे लोणचं तयार होईल. बघू शकता तुम्ही किती छान उकळलेलं आहे ते, म्हणजे साखरेचा पुरेपूर आता पाक होत चाललेला आहे. त्यातला पाण्याचा अंश बराचसा कमी झाला आहे, म्हणजे आपले हे लोणचे अजिबात खराब होणार नाही. पूर्ण लो लोणचे बनवायला मला दहा मिनिटं लागलेले आहे. आता तुम्ही हे रेडी झालेले लोणचे एका काचेच्या बरणीत वगैरे भरून सन आरामशीर खाऊ शकतात. खराब व्हायचं अजिबात टेन्शन नाही आहे. लिंबूमध्ये भरपूर सारे गुणधर्म असतात, त्याकरता तुम्ही हे लोणचे नक्की करून बघा. घरात सर्वांनाच हे लोणचं आवडेल आणि खास करून तर मुलांना खूप आवडेल हे लोणचं, कारण त्याची चव गोड आंबट असल्यामुळं ते मुलांना खूप आवडते. हे लोणचे तुम्ही नक्की करून बघा. तसेच माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.